नमस्कार भक्तांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या पाचव्या आणि अतिशय पवित्र दिवशी साजऱ्या होणाऱ्या दिवाळी पाडव्याचा म्हणजेच बळीप्रतिपदेचा खरा अर्थ, त्यामागचं गूढ पौराणिक रहस्य आणि त्या दिवसाच्या पूजेचं विशेष महत्त्व. हा दिवस फक्त सणच नाही, हा राजा बळी आणि भगवान विष्णू यांच्या प्रेम, भक्ती आणि सत्याच्या नात्याचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच हा दिवस समृद्धीचा, शुभत्वाचा आणि नव्या आरंभाचा दिवस मानला जातो. दिवाळीच्या पाच दिवसांपैकी हा शेवटचा दिवस. आपण दिवाळी साजरी करतो तेव्हा पहिला दिवस असतो धनत्रयोदशीचा, मग नरक चतुर्दशी, अमावस्या, लक्ष्मीपूजन, नंतर येते दिवाळी पाडवा आणि त्यानंतर भाऊबंदाची ओवाळणी म्हणजेच भाऊबीज. पाडवा म्हणजे प्रतिपदा म्हण प्रतिपदा आणि प्रतिपदा म्हणजे अमावस्येनंतरचा पहिला दिवस आणि या दिवसाला राजा बळीचा दिवस असेही म्हटले जाते. लोक लोकमान्य परंपरेनुसार या दिवशी राजा बळी पृथ्वीवर येतो. लोक म्हणतात की आजचा दिवस असा असतो की बळी आपल्या प्रजेची विचारपूस करायला येत असतो. त्याचं स्वागत लोक करतात, घरात दिवे लावतात, रांगोळ्या काढतात, नव्या कपड्यांचा सणसुद्धा साजरा करतात. पाडवा का साजरा करतात? तर या दिवशी देवी लक्ष्मीची पुन्हा पृथ्वीवर आगमन होते. अमावस्येला ती घरोघरी फिरून राहण्याचे ठिकाण शोधत असते आणि पाडव्याच्या दिवशी ती स्थिर होते. म्हणून या दिवशी लोक नवीन व्यवसाय सुरू करतात, खात्याची पुस्तके उघडतात, व्यापारी वर्षांचा आरंभ करतात. हा दिवस समृद्धीचा आणि सौभाग्याचा आरंभ मानला जातो. आता एक कथा सांगते, पौराणिक कथा. राजा बळी आणि भगवून भगवान विष्णू यांची अविस्मरणीय कथा. पूर्वीच्या काळात प्रल्हादाचा नातू राजा बळी अत्यंत पराक्रमी, दानशूर आणि भक्त होता. तो असुर कुळात जन्मला होता, पण मनाने अत्यंत धर्मनिष्ठ होता. त्याने आपल्या तेजाने आणि दानशक्तीने तीनही लोक जिंकले होते.
देव, दानव, मानव सगळेच त्यांच्या राजवटीत सुखी होते. पण एकदा बळीच्या अहंकाराने त्याला थोडं विचलित केलं. तो म्हणाला, मी या तीनही लोकांचा स्वामी आहे. माझ्याशिवाय कोणी काहीही करू शकत नाही. हे ऐकून देवगण भयभीत झाले आणि सर्व देव विष्णूकडे गेले. भगवान विष्णूने ठरवलं, बळीचा अहंकार संपवायचा, पण त्याला शिक्षा नाही, कारण तो भक्त आहे. मग विष्णू वामन रूप धारण करून आले, एका लहान ब्राह्मण बालकाच्या रूपात. हातात कुश, कमंडलू, डोक्यावर छत्र. राजा बळी यज्ञ करत होता. तो म्हणाला, कोण आला आहे दान मागायला? सांगा, मला आनंद होईल देण्यात. वामन म्हणाले, मला तीन पावलं जमिनीचं दान द्या. बळी हसला, तीन पावलं? हे किती थोडं आहे. माग, मोठं दान माग. वामन म्हणाले, नको महाराज, मला फक्त तीन पावलं पुरेल. बळीने वचन दिलं. शुक्राचार्याने इशारा केला, हे विष्णू आहेत, फसवतील तुला. पण बळी म्हणाला, मी एकदा वचन दिले ते मी तोडू शकत नाही. जरी तो देव असला तरी मी दान देणारच. आणि त्या क्षणी वामनाने रूप धारण केलं ते विराटच. पहिलं पाऊल ठेवलं आणि सगळी पृथ्वी व्यापली. दुसरं पाऊल ठेवलं आणि आकाश व्यापलं. आता तिसरं पाऊल कुठं ठेवायचं? बळीने हसत म हसत मस्तक झुकवलं आणि म्हणाला, भगवान, तुमचं तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. विष्णूने ते पाऊल ठेवून बळीला पाताळ लोकात पाठवलं. पण त्याच त्याच भक्तीचं सामर्थ्य पाहून विष्णूने त्याला वर वर दिला, प्रत्येक वर्षी तू एकदा पृथ्वीवर येशील, तुझ्या प्रजेशी भेट घेशील आणि लोक तुझं स्वागत करतील. तेच आहे आजचं बळीप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. अजून एक कथा सांगते, देवी लक्ष्मी आणि राजा बळी यांची. एक वेगळी कथाच आहे. देवी लक्ष्मी आपल्या पती विष्णूंना परत स्वर्गात आणायचं होतं. विष्णू बळीच्या सेवेत होते, कारण त्यांनी वचन पाळलं होतं. लक्ष्मी बळीच्या राज्यात गेली, त्यांची बहीण झाली आणि भावाला राखी बांधली. त्यामुळे बळीने विष्णूंना सोडून दिलं. म्हणूनच या दिवसाला भाऊबीजेच्या आधीचा पाडवा दिवस असं म्हटलं जातं, जो भाऊ बहिणीच्या प्रेमात आणि भक्तीचं प्रतीक आहे.
या दिवशी पूजा आणि परंपरा कशा असतात तर या दिवशी घरात सकाळी स्नान करून लक्ष्मीपूजन, गोवर्धन पूजा किंवा बळीपूजन केलं जातं. नवीन वस्त्र घातली जातात, दिवे लावले जातात, रांगोळ्या काढल्या जातात. व्यापारी वर्ग नवीन खातं म्हणजेच लेखापुस्तिका सुरू करतो, ज्याला मुहूर्त पूजन, नूतन वर्षारंभ असेही म्हणतात. स्त्रिया आपल्या पतीसाठी आरती करतात, त्याला ओवाळतात, याला सौभाग्य पाडवा म्हणतात. ही परंपरा पार्वती आणि शिव यांच्या कथेशीही जोडलेली आहे, जिथे पार्वतीने या दिवशी शिवाला ओवाळलं होतं. या दिवसाचं सात्विक महत्त्व म्हणजे असं की हा दिवस फक्त बळीचा सणच नाही, तर दान, शक्ती, भक्ती, सत्य आणि वचनपालन या मूल्यांचा उत्सव आहे. राजा बळीने दाखवून दिलं की देवही भक्ताच्या प्रेमात बांधला जातोय. अहंकार नसेल तर पराभवही गौरवशाली होतो. म्हणूनच दिवाळी पाडवा म्हणजे स्वतःमध्ये नम्रता आणण्याचा, प्रेमाचा आणि नात्यामधील विश्वासाचा दिवस आहे. या कथेत आपण हे समजून घेऊ शकतो की राजा बळी पाताळात जरी असला तरी त्याचं नाव पृथ्वीवर कायम राहिलं. लोक म्हणतात, ज्या घरात बळी प्रतिपदेच्या दिवशी दान केलं जातं ते घर वर्षभर भरभराटीने राहतं. अशा दिवशी लक्ष्मी स्वतः त्या घरात स्थिर राहते. त्यामुळे हा दिवस साजरा करावा फक्त दिवे लावून नाही, तर आपल्या अंतःकरणात प्रकाश निर्माण करून. एखाद्याला मदत करा, दान करा आणि आनंद घ्या. हाच खरा दिवाळीचा अर्थ आहे. चला तर भक्तांनो, आज मी तुम्हाला घरात दिवे लावत असाल, लक्ष्मीपूजन करत असाल तेव्हा एक क्षण डोळे मिटा आणि मनात म्हणा, राजा बळीराजाचं राज्य येऊ दे. राजा बळी महाराज, तुमच्या दानशूरतेचा, भक्तीचा आणि सत्याचा आशीर्वाद आम्हाला द्या. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या कृपेने तुमचं घर सुख, समृद्धी आणि आनंदाने भरत जावो. चला तर मग आपण ही दिवाळी फक्त बाहेरच्या प्रकाशानेच नाही, तर आपल्या मनातील चांगुलपणाच्या प्रकाशाने सुद्धा उजळवूयात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाडव्याची तारीख आणि मुहूर्त. तर यावर्षी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बळीप्रतिपदा म्हणजेच पाडवा आहे. त्यासाठी शुभ पूजा मुहूर्त सकाळी सहा वाजून अकरा मिनटं ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे आणि दुपारी संध्याकाळी तीन वाजून तीस मिनिटांनी ते पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे.
या मुहूर्तात पूजा केलेली योग्य ठरेल. चला तर मग भक्तांनो, आज आपण दिवाळी पाडव्याचा अर्थ, त्यामागची पौराणिक कथा, राजा बळी आणि भगवान विष्णूंची सुंदर गोष्ट, तसेच देवी लक्ष्मीच्या पूजेचे महत्त्व, तारीख, वेळ, मुहूर्त हे सर्व अगदी मनापासून जाणून घेतलं. दिवाळीचा हा सण केवळ प्रकाशाचा नाही, तर आपल्या मनातील अंधार दूर करण्याचा आहे. आपल्या घरात आणि हृदयात आनंद, प्रेम आणि ऐक्य आणण्याचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी माता आपल्या घरात येतात, पण त्या केवळ धनासाठी नाही, तर त्या शांती, समाधान आणि शुभतेचं वरदान देण्यासाठी. म्हणूनच आजचा दिवस फक्त पूजा करून संपवू नका, तर आपल्या कुटुंबात प्रेम पेरा, हसरे चेहरे निर्माण करा आणि कुणाचाही मन दुखवू नका. देवी लक्ष्मी तुमच्या प्रत्येक घरात दिव्य प्रकाश घेऊन येवो, श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद लाभो आणि तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जावो, हीच मनापासून प्रार्थना. चला तर मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला यूट्यूब चॅनल आहे Me Aani Swami या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.